नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने खिचडी भात करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी बघा, हे तांदूळ आणि मूगडाळ मी धुवून घेतलेली आहे, मिरची घेतलेली आहे, टॅमॅटो घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, गाजर आणि बटाटा साफ करून पाण्यामध्ये ठेवलेला आहे. चला तर सर्वप्रथम बघा, गॅसवर टोप ठेवलेला आहे. टोपामध्ये बघा मी 1 चमच तूप टाकलेलं आहे आणि तेल टाकलेलं आहे. गरम झालेलं आहे तेल. आता राई टाकते. राई बघा छान अशी फ्राय झालेली आहे. आता जिरं टाकते. जिरं टाकल्यावर मिरची टाकते. मिरची टाकल्यावर आलं टाकते. आलं मी दरदरीत असं कुटून घेतलेलं आहे आणि याला छान असं मिक्स करून घेते. आलं चांगलं तेलात परतून घ्यायचं. आलं बघा तेलात छान असं फ्राय झालेलं आहे. आता कढीपत्ता टाकते. कढीपत्ता टाकल्यावर कांदा टाकते. कांदा बघा छान असा गुलाबी कलरवर फ्राय करून घ्यायचा. मी गरम मसाले वगैरे टाकणार नाही आहे. कांदा बघा गुलाबी कलरवर छान असा फ्राय झालेला आहे. आता टॅमॅटो टाकते. टॅमॅटो टाकल्यावर हळदी आणि मीठ टाकते आणि छान याला परतून घेते. टॅमॅटो परतत असताना गाजर आणि बटाटा टाकते. तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही टाका. माझ्याकडे ज्या होत्या त्या मी टाकलेल्या आहेत. भाज्या परतत असताना पुदिना टाकते. थोडासा टाकायचा, छान लागतो. पुदिना बघा छान असा परतलेला आहे. भाज्या पण परतलेल्या आहेत. आता तांदूळ टाकते. तांदूळ टाकल्यावर बघा छान असं परतून घ्यायचं. फास्ट गॅसवर परतून घ्यायचं. तांदूळ बघा छान परतलेला आहे. 1 वाटी तांदूळ घेतलेला मी, तर 2.5 वाटी मी पाणी टाकते. थंडच पाणी टाकणार आहे. पाणी टाकल्यावरही चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता हे सर्व मी कुकरमध्ये काढून घेणार आहे. कुकरमध्ये व्हिडिओ व्यवस्थित दिसला नसता म्हणून सर्वप्रथम टोपामध्ये केलेला आहे. आता कुकरमध्ये काढून घेते. कुकरमध्ये बघा काढून घेतलेलं आहे. आता 3 शिट्ट्या करते. मी नरमच भात थोडा बनवणार आहे म्हणून 3 शिट्ट्या करणार आहे.
कुकर बघा थंड झालेला आहे. आता भात पण बघा छान असा नरम झालेला आहे, जास्त मोकळा नाही झालेला, म्हणजे असं नरमच छान लागते खिचडी. चला तर आता एका डिशमध्ये काढून घेते. बघा तयार आहे खिचडी. मी मिरचीबरोबर खाणार आहे. खूप छान सुगंध सुटलेला आहे. साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. तर मी बनवलेली खिचडी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.